काय बोर व्हाल ना? असाच जर मी बडबड करत राहिलो, बोलत राहिलो आणि तुम्हाला आवाजच नाही आला तर तुम्ही नक्कीच बोर व्हाल. हो, पण ह्याच्यासोबतच जर अशी काही तुम्हाला गाणी दाखवली ज्याच्यामध्ये तुम्हाला आवाजच येत नाही आहे, फक्त चित्र दिसतंय, तर मग काय कमेंट्समध्ये अपशब्दांचा भडीमार आणि वाटेल ते एडिटिंग तुम्ही करू शकता. कारण आपण आजच्या ज्या जगात आहोत, आपण दोन हजार पंचवीसमध्ये इतकं टेक्नॉलॉजीने वास्ट भरलेलो आहोत की ज्याच्यामध्ये तुम्ही काहीही करू शकता. म्हणजे अगदीच रील्स मेकिंगपासून, कॉन्टेंट मेकिंगपासून ते फिल्म मेकिंगपर्यंत. पण तुम्हाला माहिती आहे का की जर साऊंडच नसेल तर काय होईल? बरं, आपण या इंडस्ट्रीमध्ये आत्ता वावरतोय, याच्यामध्ये आपल्याला इतक्या साऱ्या टेक्नॉलॉजीज आहेत, पण हा साऊंडची निर्मिती झाली कुठून आणि साऊंड हा आला कुठून, हा कधी प्रश्न नाही पडला का हो तुम्हाला? ह्याच अशा काही प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आलोय खास तुमच्यासाठी. माझं नाव आहे हरिवैद्य आणि चंद्रकोर फिल्म प्रस्तुत चित्रलेख ह्या एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर आपण साऊंड या विषयाबद्दल गप्पा मारणार आहोत आज. तुम्हाला माहिती आहे का की आवाजाचं इतकं महत्त्व आपल्याला दिलेलं आहे सिनेमासृष्टीमध्ये, जितकंच या विजनचं आणि या चित्रांचं महत्त्व आहे. आज जर आपल्याकडे साऊंडच नसता तर आजही आपण म्यूट चित्रपट बघत राहिलो असतो, ज्याला आपण मराठीमध्ये मूकपट म्हणतो. सुरुवात ही मूकपटानेच झाली होती. एकोणीसशे तेरा साली पहिला चित्रपट जो आला होता तो होता राजा हरिश्चंद्र, जो मूकपट होता, हो ना? पण मग तुम्हाला माहिती आहे का की नेमकी साऊंडची निर्मिती कशी झाली, की फिल्म्समध्ये साऊंड आले कुठून, डायलॉगचा आवाज कुठून आला, ह्याच्यामध्ये संगीत कसं आलं? आपल्या भारतामध्ये पहिली टॉकी फिल्म जी बनली त्याचं नाव आहे आलम आरा. आणि आलम आरा ही बनवली होती आपले या आजच्या एपिसोडचे नायक म्हणजेच Ardeshir Irani. Ardeshir Irani यांचा जन्म तेवीस डिसेंबर अठराशे ब्याण्णव साली मुंबईतील एका पार्शियन कुटुंबामध्ये झाला. सामान्य माणसासारखे तेही जीवन जगत होते. त्यांचं पण मन तसंच काही त्या कामांमध्ये रमत नव्हतं. बहुधा त्यांचं मन हे थिएटरमध्ये आणि फिल्म मेकिंगमध्येच रमत होतं. म्हणून त्यांच्याही मनामध्ये आलं की आत्ताच्या घडीला जे काही सिनेमे चालू आहेत हे मूकपट आहेत, याच्यामध्ये काहीतरी आमूलाग्र बदल घडवायला हवा. आलम आरा ह्या चित्रपटाचे जे काही संवाद होते हे चित्रपटासोबतच रेकॉर्ड करण्यात आले होते आणि त्यांचा साऊंड डिझाईन करण्यात आला होता. आजच्या जर टायमिंग जर तुम्ही बघितलं तर आजच्या टायमिंगमध्ये आपल्याकडे बऱ्याचशा टेक्नॉलॉजीज आहेत, पण त्या काळात तुम्हाला वाटतंय का ह्या काही टेक्नॉलॉजीज असतील?
मग त्यांना किती सामना करावा लागला असेल प्रत्येक काही गोष्टींसाठी, प्रत्येक अडचणींसाठी. बरं, तुम्हाला माहिती आहे का की त्यांचा जो स्टुडिओ होता तो स्टुडिओ रेल्वे रुळाच्या बाजूलाच होता. मग रेल्वे जात होती, रेल्वे येत होती, त्यामुळे जो आवाज येत होता त्यामुळे त्यांना एडिटिंगसाठी, साऊंडसाठी फार त्रास येत होता. म्हणून त्यांनी एक शक्कल लढवली. तर त्यांनी काय केलं की जेव्हा रेल्वे ही बंद असेल, म्हणजे त्यांचा जो टायमिंग असेल तो बंद असेल, तेव्हा आपण शूटिंग करूया, एडिटिंग करूया. Ardeshir Irani यांनी युनिव्हर्सल पिक्चर्स प्रस्तुत शोबोट हा चाळीस टक्के फक्त टॉकी असलेला Cinema पाहून त्यांना एक कल्पना सुचली की भारतामध्ये सुद्धा आपल्याला टॉकी फिल्म बनवायला पाहिजे. आणि तिथूनच त्यांचा हा खडतर प्रवास आणि हा कष्ट करणारा प्रवास सुरू झाला. मूकपट जेव्हा होते आणि जेव्हा Ardeshir Irani या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत होते तेव्हा मूकपट हा फार फार तर महिन्याभरात बनत होता, पण टॉकी फिल्म ही कशी काय पूर्ण करावी, साहजिकच त्यांना टॉकी फिल्म बनवण्यासाठी जास्त वेळ गेला तेव्हा. पण तो जास्त वेळ जो त्यांनी घालवला आणि जे काही त्यांनी कष्ट केले याच्यासाठी काही त्यांनी नेतृत्व निवडले होते. काही हे तंत्रज्ञ शिकण्यासाठी त्यांनी काही लोकांचा अभ्यास केला, ते म्हणजे मिस्टर डेमिंग. मिस्टर डेमिंग हे आपल्या फॉरेन कल्चरमधून भारतामध्ये सिनेमामध्ये अभ्यास करत होते आणि हा अभ्यास करत असताना मिस्टर डेमिंगकडून यांनी बरेचसे धडे घेतले. बरं, हे धडे घेताना आणि त्यांच्याकडून हे एडिट करून घेताना त्यांना दिवसाला शंभर रुपये त्यांना द्यावे लागायचे. तुम्हाला वाटतंय त्या काळामध्ये शंभर रुपयाची किती किंमत असेल? म्हणून शंभर रुपये देणं हे काही त्यांना असं वाटलं की परवडत नाही आहे, म्हणून त्यांनी ह्या मूवीबद्दल शूटिंग करणं, त्याचं एडिटिंग करणं, त्यांचं साऊंड डिझाईन करणं याची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती घेतली. सोबतीलाच त्यांचा एक मित्र रुस्तम होता आणि रुस्तमसोबत त्यांनी ह्या मूवीचा प्रवास सुरू केला. अहो, तब्बल चाळीस हजार रुपये त्या काळामध्ये लागले होते हा मूवी पूर्णपणे शूट करण्यासाठी. त्यांच्याकडे कोणीही साऊंड डिझायनर नव्हता आणि बरं, ह्या मूवीला संगीत देण्यासाठी त्यांच्याकडे कुठलाही संगीतकार नव्हता. म्हणूनच ह्या चित्रपटाला त्यांनी दिलेलं हे संगीत त्यांचं स्वतःचं आहे. त्यांनीच त्याला सूर लावले आणि संगीत दिलं आणि चालबद्ध केलं. बरं, ह्याच्यामध्ये वापरलेले इन्स्ट्रुमेंट माहिती आहे तुम्हाला कुठले होते? याच्यामध्ये फक्त त्यांनी हार्मोनियम आणि तबला या दोनच इन्स्ट्रुमेंटचा वापर करून ह्या मूवीला त्यांनी संगीत दिलं. एकोणीसशे एकतीस साली आलम आरा हा रिलीज झाला होता आणि त्याच्या पूर्वीचा जो एक वर्षाचा काळ होता अगदी गोपनीय पद्धतीने हा पूर्ण चित्रपट शूट करण्यात आला. कुठल्याही व्यक्तीला माहीत नव्हतं की आपल्या भारतामध्ये साऊंड असणारा मूवी येणार आहे आणि तो बनतोय. जेव्हा हा Cinema रिलीज झाला, चित्रपटगृहांमध्ये जेव्हा कळलं की शंभर टक्के हा पूर्ण Cinema टॉकी आहे, म्हणजेच ध्वनिपट आहे, तेव्हा पूर्णपणे भारताला आपला एक वेगळाच इतिहास मिळाला. एकाच वेळेला साऊंड आणि डायलॉग्स हे तुम्हाला ऐकू येत आहेत, म्हणजे चित्र हलताना तुम्हाला साऊंड पण ऐकू येतोय, याची एक वेगळीच गंमत लोकांना वाटत होती, कारण मुकपटावरून लोक आता ध्वनिपटावर आले होते. Ardeshir Irani यांच्या लक्षात आलं की Cinema हा फक्त एक एंटरटेनमेंटचा मुद्दा नसून तर एक कलात्मकदृष्ट्या बघण्याचा एक मुद्दा आहे. म्हणूनच Ardeshir Irani यांनीच इराणी फिल्म्स या नावाने एक प्रोडक्शन हाऊस चालू केलं आणि त्या प्रोडक्शन हाऊसखाली वेगवेगळ्या बदलांसोबत त्यांनी नवीन चित्रसृष्टीमध्ये नवीन बदल घडवून आणणारे सिनेमे लोकांना दिले.
Ardeshir Irani यांच्या सिनेमातील अतिशय अशा महत्त्वाच्या योगदानाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. हो, आणि Chandrakor Films प्रस्तुत चित्रलेख या एपिसोडबद्दल तुम्हाला काय वाटत असेल तर आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि आमच्या चंद्रकोर फिल्म्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चंद्रकोर फिल्म प्रस्तुत अशा अनेक काही कॉन्टेंट्स तुम्हाला बघायचे असतील Chandrakor films dot in या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.